पावसाचा फटका गणेश मूर्तिकारांना. कालपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे ठाणे शहरात ठिकठिकाणी पाणी साचल्याने हे चित्र पाहायला मिळतंय आणि याचाच फटका सर्वच ठाणेकरांना बसलाय. सखल भागात असणाऱ्या लोकवस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. त्यातच माजीवडा गावात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने या ठिकाणी असणाऱ्या गणेश कला केंद्रामधील गणेश मूर्ती अक्षरशः पाण्याखाली गेल्या आहेत. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपल्याने गणेश मूर्तींचं झालेलं नुकसान पाहता मूर्तिकारांना अश्रू अनावर झाले आहेत.
एवढं नुकसान झालंय. काल सकाळपासून पाऊस पडतोय. कोणी इकडे येऊन बघत नाहीयेत. नगरसेवक आहेत, एवढे सगळे आहेत, पण कोणी इथे येऊन बघत नाहीये ना कसलं सहकार्य करत आहे. एवढं नाल्याचं पूर्ण पाणी बाहेर आलंय. नाला सफाई करत नाहीत, काय नाही.
नाल्याची सफाई देखील व्यवस्थित झालेली नाही.
काय करायचं आता? गणपतीला फक्त अवघे सात दिवस राहिले. सात दिवसात हे एवढं सगळं नुकसान झालंय. आता कसं काय करायचं हेही सुचत नाहीये आम्हाला.
ताई, अ, एकीकडे प्रशासन या ठिकाणी येते, मात्र मदत कुठल्याही प्रकारची मिळत नाही. प्रशासनाकडे काय नेमकी मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे, जेवढं आमचं नुकसान झालंय तेवढं थोडंफार तरी निदान का होईना येऊन बघावं तरी की बाबा काय झालंय इथे. एवढे सगळे मोठमोठे गणपती पाण्याखाली गेले. तुम्ही येऊन एक मान काल आले टी एम सीला आम्ही कळवलं, काल आले, आज सकाळी येतो म्हणाले, कोण आलं नाही, काय नाही, बघितलं नाही, काही नाही. की काय बाबा प्रयत्नही केला नाही की कुठून तरी पाणी काढूया, काय करूया, काहीच नाही.
Bureau report, S B N Marathi, Thane.